कुंतीचा पांडूशी विवाह आणि पांडवांचा अद्भुत जन्म. वचनपूर्तीच्या दिवशी माझं बालपण मागं पडलं आणि राजकन्येचं जीवन सुरू झालं. भोजपुरात मी आता नव्हते, केवळ प्रथे मी झाले होते, राजा कुंतीभोजाची दत्तकन्या. त्या दिवशी जेव्हा माझे तात माझ्या कपाळावर रक्ताचा टिळा लावून परत गेले, तेव्हाच माझं आयुष्य एका वेगळ्या दिशेने वळलं होतं. पांडवाच्या पित्याचं नाव पांडू, हस्तिनापूरचा राजा. राजा भीष्माने स्वतः घेऊन माझा विवाह पांडूशी लावून दिला. माझ्या आयुष्यातील हा दुसरा वळण होता, एक नव्या जबाबदारीचा, एका अनोळखी माणसाच्या सहजीवनाचा. पांडू एक पराक्रमी योद्धा होता, पण एक दिवस त्या अरण्यात एक चूक, एक शाप आणि आमचं दाम्पत्य आयुष्य अचानक थांबलं. ऋषी किरदारांनी दिलेला तो शाप, पत्नीच्या सहवासात प्रवेश केलास तर मृत्यू होईल, त्याने पांडूला सर्व सुखापासून वंचित केलं आणि मला माझ्या मातृत्वापासून. पण मी विसरले नव्हते त्या दिवशी दुर्वास ऋषीने दिलेला वरदान, ज्यामुळे मी कोणत्याही देवाचा आवाहन करू शकते. मी देवांना पुकारलं. आधी यम धर्मराज, ज्यांच्यापासून झाला युधिष्ठिर, नंतर वायू, ज्यांच्यापासून भीम, आणि मग इंद्र, ज्यांच्यापासून झाला अर्जुन. माझ्या कुशीतून जन्माला आले तेच पांडव, न्याय, बल आणि विजयाचे मूर्तिमंत रूप. पांडूच्या इच्छेनं मी माझं वरदान माद्रीला सांगितलं. तिने पुकारलेलं अश्विनी कुमारांना आणि झाले नकुल व सहदेव. मी 5 मुलांची आई झाले, पण आयुष्याचं चक्र तिथंच थांबत नाही, कारण नियतीनं आमच्यासाठी वेगळी कथा लिहून ठेवली होती. त्या वनातील एक घटनेनं माझं आयुष्य पुन्हा ढवळून निघालं. पांडूचा अंत, माद्रीचं आत्मदान आणि मी एकटी 5 मुलांची आई बनून उभी होते. त्या दिवशी माझं मन बर्फासारखं झालं होतं, पण पोटात वाघिणीची ताकद जागी झाली होती. कारण आता मी केवळ कुंती नव्हते, मी होते पांडवांची माता, धर्मासाठी, न्यायासाठी आणि इतिहासासाठी सज्ज.